हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. न- माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आज मी तुम्हाला ते आज अशा एकादशी आहे त्यामुळे जात आहे कणकं काढायला. तर चला आपण दाखवूया तुम्हाला मी धरण वगैरे, आमच्या गाईचा गोठा आहे तो पण दाखवूया. चला मग दाखवते. या. हे बघा अशी शेती आहे इकडे आणि ह्याच्या खाली आमच्या इथे धरण आहे मोठा. हे बघा हे इथे सर्व कचरे असतात आमच्या इथे, घराच्या ठिकाणी कुठेच नाही. हे बघा आलेले आहे आई आणि लहान मुलगा माझा आलेला आहे कणस काढायला. आज एकादशी असल्यामुळे हे स्पीकरचा आवाज येत आहे. विठ्ठल रुक्माईची मंदिर आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा असे हे किती काढलं बाई?
काय ना, आता झालोय,
आता झाले हो काय?
आता झालोय. पण ह्याला कोणी सांगितलं?
मा मम्मी सांगितला आय आईने काढाय बघ बोलवलाय.
काय मम्मी सांगते तिकडं दगड काढाय बोललो नाही.
किती आहेत ना तुम्हाला लोकांना नेमकं घ्यायचं असतं.
नमस्कार, आता आम्ही ओली उकरायला आलेलो आहे. हे बघा, माझी आई ओली साफ करते. हा छोटा मुलगा श्रवण उकरत आहे ओली. आता हे झाड आहे इथे, ह्याच्या खाली काटकन करिंदा असेल, दाखवतो मी तुम्हाला.
तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात?
तुमच्या भाषेमध्ये ह्यांना काय म्हणतात ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
कोणतं बोलतात?
इकडे बारकाय
आता अशी उकरते अशी
नको, त्या हाताने उपटायची आहे.
तू गप.
हम्म, चालू कर.
दे इकडे माझ्याकडे, दाखवतो दे, दाखवतो दे. अशी नाही, अशी नाही. हा उपट उपट. हा ते बघ आता खाली असतील बघ. काय काय नाही,
घोण दिसलेली आहे घोण.
काय ग बाय, काय आणला नाही ना मी ठेवायला.
हे बघा
हा तो घे, देते हे दाखवते, ते दाखव.
हे आमच्याकडे ह्याला टका बोलतात, तुमच्याकडं काय बोलतात ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा धर धर धर.
टका ह्या
हा हा दे इकडे, कोणी दाखवतो बघ, कोण दाखवतो बघ.
सर्व हुंदरांना नाश केलेला आहे. हे बघा हाय कसं उडू नको, त्या खाली असतील.
ते काय दे इकडे माझ्याकडे.
हा बघ.
उडवू नको ना, कशी पण असतील आतमध्ये.
असतील पण हा आगाऊपणा करतोय.
हे बघा मित्रांनो, म्हशी आलेले आहेत चरून रानात ना. आता ते माझे वडील आहेत. म्हशी आलेले आहेत. हे बघा एवढे आम्हाला भेटलेले काटकन करिंद.
ए थांब आता जरा पाच.
हे बघा बायको माझी काढते मातीतून. हे बघा.
मग नव्याला घ्यायचं.
उकर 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 उकर.
नाही ताई, कुठे आहे?
मरू दे, खायापुरते भेटले ना अशी सारखी. ही बघ आहे, हे बघ इकडची इकडे तोडला
दर नाही तोडली नाही ती आहे. हो.
दे मग टाकून देतोय बघ हा.
उठ, उठ, उठ. आहे मुलांना असतात ते खाली.
हो
हे आलू आहेत, आलू आलूचा हे आहे. हा बघ श्रवणनी इथं टाक तुक्क मारला.
हम्म जेवढा लावला.
कुठे आहे?
हे आलू आपण खातो ना, आलू म्हणजे हे
आलूचे वड्या बनवतो त्याचे हे कांदे आहेत.
कांदे आहेत.
हा आलूचे वड्याचे कांदे
हे बघा
त्यांचे.
कोंडोलीकरांना काय बघा कसं मुलं आलेत.
हे असे असतात. हे बघा कसे मूळ आहेत.
झाली संपली इथं.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचा आकार आहे. हे बघा आलेला आहे. हे बघा गणपती प्रकट झालेला आहे.
काय कापलाय सा?
हे दोन हात आहेत. हे गणपतीचे, हे सोंड आहे गणपतीची, उजव्या साईडला गेलेली आहे. हे बघा, हे बघा गणपती बाप्पा मोरया. ही सोंडच आहे.
असा घे, असते असती असते घे.
हे बघा धरण आमचं खाली. हे इथे धरण आहे. हे बघा हे धरण आहे खाली.
झालं काय?
ती उकर, त्या खाली उकरणी मला नव्हती तिकडे लावायला वांगी पाहिजे त्याच्यावरती काढ दोन बाई.
तुझा काढ.
मी काढ काय नाही पुढे बघ मस्त करतो मी काटक ना तुम्हाला चार शिजवतो आणि
बघा मित्रांनो, असं काम
चला बाय बाय. काय भेटलेली नाहीत काटकनं, थोडीशीच भेटलेली आहेत.
चपल्या भेटले.
आज एकादशी आहे, आज शिजवून मस्तपैकी उपासाला खाऊया.
रताली नाही.
उपासाला खातात ही काटकनं करिंद.
हा रताली ती पांढरी काय रताली.
चला चाललोय आता आम्ही घरी घेऊन. काय भेटलेली नाहीत, थोडीशी भेटलेली आहेत उपासापुरती.
गावी आल्यावरती हा मेवा असतो गावचा.
कोकणातला मेवा आहे हा कोकण मेवा. सर्वांची वस्तू खायला भेटत नाहीये. कोकण मेवा,
आमच्या खेड खेड पट्ट्याला हे.
निसर्गरम्य कोकण. कोकणात हे सर्व वस्तू भेटतात खायला. हे बघ अंगण, अंगणाची ओली चालू झाली आहे. आलेलो आहे आता मी घरी आमच्या. काय भेटलेली नाहीत, थोडीशी भेटली काटकनं.
असं काय पडणार ना, असं तुम्ही पाया पडणार का?
असा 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 असा.
चला.